नमस्कार मंडळी, आता तुमच्या समोर खरोखरच जादू झाली. हे बघा, हे बघा काय आलंय ते बघा. दोन पुरुष आणि दोन बायका. पहिला तर आपण घेतलेलं आहे का पिंजऱ्यामध्ये अं, एक पुरुष दोन बायका बोलतो ना, एक नवरा आणि फजिती ऐका. तर मंडळी हे बघा मस्त त्याच्यामध्ये एक लोंगी भेटली आहे. ही बघा, ही बघा, ही लोंगी आहे आणि एक कवटाची कुर्ली आहे आणि त्याच्यामध्ये दोन ढांगे आहे. त्याच्यामध्ये एक सलीम लंगडा म्हणजे आपला दोस्त, तो बी आलेला आहे बघा आपल्याला भेटायसाठी. कारण का त्यांना मी काल सकाळी आलतो पिंजरे टाकायला, त्यांना निवद दिलेला आहे, बाबा माझी ओळख तुम्ही ठेवणार काय नाही. तर खरोखरच आपली ओळख चिंबोऱ्यांनी ठेवले आहे, कारण का चिंबोरे म्हणजे आपले मित्र आहेत. तर पहिल्याच पिंजऱ्याला हे बघा हे चार खेकडे आलेले आहेत. हे दुसऱ्या पिंजऱ्याला हे टॉपचा बॉस आहे बघा, बघा मस्त पीक आलंय. आणि बांधली बी बघा कशी, वाव वाव म्हणजे बोटी आपण जी खातो ती ती बघा मंडळी मस्तपैकी. हे चार, हे पाच आणि ह्यो एक सहावा खेकडा आलाय बघा, तो बी टॉपचा बॉस आहे. तर आपलं जादू सक्सेस झाली मंडळी. तर चला पुन्हा भेटूया. ओके.